समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
हैदराबाद येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये बायपास सर्जरीसाठी एकसष्ट वर्षांचा रुग्ण युसुफ जानी मिया हे दाखल झाले होते. त्यांची शस्त्रक्रिया करण्यापूर्वीच्या सर्व चाचण्या करण्यात आल्या. त्यात धक्कादायक गोष्ट समोर आली, ती म्हणजे या रुग्णाचा रक्तगट जगातील दुर्मिळ असा बॉम्बे ब्लड ग्रुप हा असल्याचे निदर्शनास आले. कारण या रक्तगटाचे रक्तदाते पूर्ण भारतात केवळ एकशे एकोणऐंशी आहेत. ऑपरेशन दरम्यान बॉम्बे ब्लड ग्रुप रक्ताची गरज भासली असता सर्व ब्लड बँकची शोध मोहीम सुरू झाली. दुर्मिळ रक्तगट असल्याने रक्त उपलब्ध झाले नाही. डॉक्टर व नातेवाईक चिंतेत होते. दरम्यान सोशल मीडियाचा वापर करून मेसेज सगळीकडे पाठवण्यात आला. तासगावमधील Bombay blood group organiser India अध्यक्ष विक्रम यादव यांनी मेसेज पाहिला असता त्यांनी रक्तदाते शोधण्यास सुरुवात केली. त्यांनी कोल्हापूर येथील सुनील भोसले, ऋतुजा कुसाळे व सांगलीचे सुशांत जाधव यांना याबाबत विनंती केली. त्याप्रमाणे सर्वांनी कोल्हापूर येथील ब्लड बँक येथे रक्त संकलन करण्यात आले. सर्व तपासणी करून ते रक्त हवाई मार्गाने कोल्हापूरहून हैदराबाद येथे पाठवण्यात आले. यासाठी विक्रम यादव, महेश चौगुले, सूरज देशमुख, सचिन गुरव, प्रणोती कुमठेकर, विजय कुसाळे, करीम अहमद यांनी प्रयत्न केले. रक्तदात्यांचे आभार डॉक्टर व सदर पेशंटच्या नातेवाईकांनी मानले.
नमस्ते, मी ऋतुजा विजय कुसाळे. युसुफ मिया, अपोलो हॉस्पिटल हैदराबाद बॉ यांना बॉम्बे ब्लड ब्लड ग्रुपची गरज होती. त्यासाठी मी स्वतः ऋतुजा कुसाळे, सचिन पाटील आणि सुनील भोसले सर यांनी ब्लड डोनेट केले असून हे ब्लड उजळाईवाडी एअरपोर्ट कोल्हापूर इथून हैदराबाद एअरपोर्ट येथे ट्रान्सपोर्ट होत आहे.
नमस्कार. ब्लड डोनेशन केल्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. आम्ही ब्लड डोनेट करतो, तुम्हीही करा. आणि बॉम्बे ब्लड ग्रुपसाठी जर कधीही रिक्वायरमेंट आली तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे नव्याण्णव सात हजार एक आठ हजार एक. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.